Sanej Ayurvedic food supplement and medicine. मुस्लिम समाजाच्या विरोधात बोललेलं खपवून घेणार नाही, अजितदादांचा संताप. राज्यातील नेत्यांकडून सातत्यानं करण्यात येणाऱ्या मुस्लिम विरोधी वक्तव्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी संताप व्यक्त केलाय. एखाद्या समाज घटकाविरुद्धची वक्तव्य खपवून घेतली जाणार नाहीत, असा इशारा अजित पवारांनी दिलाय. ते आळंदीतील मेळाव्यात बोलत होते.
काही राजकीय पक्षातल्या एखाद दुसरी व्यक्ती एखाद्या समाजाबद्दल, एखाद्या घटकाबद्दल, एखाद्या धर्माबद्दल एवढं वाईट बोलतात, त्या गोष्टीशी आम्ही कुठे अजिबात सम स म्हणजे आमचा त्या गोष्टीला पूर्णपणे विरोध आहे. हे होता कामा नये. तुम्हाला विचारधारा मांडण्याचा अधिकार दिलाय, तुम्ही मांडा ना. मतमतांतर असू शकतं, विचारधारा वेगवेगळी असू शकते, पण तुम्ही कुठल्या तरी जातीला, कुठल्या तरी पंथाला, कुठल्या तरी धर्माला तुम्ही वेगळ्या पद्धतीनं बोलता आणि समाजामध्ये तेढ निर्माण करता, समाजामध्ये दुहीवा निर्माण करता, हे कदापि महाराष्ट्र, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र खपवून घेणार नाही. आणि असल्या सर्व गोष्टींचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्त शब्दामध्ये विरोधच करत राहील आणि त्याच्यामध्ये जी काही कायदेशीर ऍक्शन असेल ते घ्यायला देखील आम्ही.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.